गुंजवणीचं धरण आणि गुंजवणीची उपसा सिंचन योजना हे पुरंदरच्या राजकारणामध्ये नेहमीच महत्त्वाचा विषय राहिलेला आहे. महत्त्वाचाच नाही तर कळीचा मुद्दा देखील राहिलेला आहे. गेली 15 वर्ष गुंजवणीच्या प्रश्नावरच पुरंदरचं राजकारण हे अवलंबून आहे.
93ला गुंजवणीचं पहिली प्रशासकीय मान्यता मिळाली. मूळ <clears throat> प्रमाणानुसार आमच्या 16 गावांना पाणी द्यायचं शासनाने ठरवलं. 16 गावांना 93 साली पाणी द्यायची ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस आमच्या 29,000 हेक्टरला सिलिंग टाकलं त्यांनी. 18,000 हेक्टर क्षेत्रामध्ये कृष्णा पूर्वील आवाजानुसार 70% जरी पाणी द्यायचं झालं तरी 12,000 हेक्टरला जमिनीला पाणी होतं. पण परिस्थिती काय होती की अधिकाऱ्यांनी राजकीय काय उद्देशापायी किंवा त्यांचा काय उद्देश असेल त्या हिशोबा काय आपल्याला काय आयडिया नाही आहे त्याची, पण आपलं क्षेत्र वगळायचं काम केलं. जे प्रभावी पद्धतीने भिजते ते पाईपलाईननी का भिजत नाही? पाईपलाईननी पण भिजते, परंतु शासनाला प्रत्येक गावाला आम्ही पाणी देतोय, राजकारण करायचंय असं राजकीय नेत्यांना वाटतंय आणि त्याचा फायदा त्यांना करून घ्यायचा म्हणून हे सगळं चाललंय.
हा परिंचे आमचं गाव माजी मंत्र्यांचंच गाव आहे, तरी सुद्धा त्यांनी योजना करून सुद्धा का दुर्लक्षित राहिले हे माहित नाही. त्यांची स्वतःची वाडी बी ह्याच्यातनं दुर्लक्षित ठेवली त्यांनी. जेवढ्याला सिलिंग लागलेलं आहे त्या सगळ्या क्षेत्राला पाणी द्यायचं न्याय द्या, न्याय पाणी देऊन न्याय द्यावा, अन्यथा या भागामध्ये तीव्र आंदोलन उभं केलं जाईल.
योजना पहिल्यांदा फार मोठी होती, फार ती शेटफळगडीला जाऊन कॅनॉल जोडायचा होता, सगळा परिसर भिजणार होता. परंतु नंतर तिथल्या काही कारणामुळं ह्याचं योजना लहान होत होत 4 TMC वर ती आली. त्याला ठेवून मध्यंतरी L&T कंपनीने जो सर्वे केला अधिकारी आणि L&T कंपनीने त्यांच्या सोयीसाठी शॉर्ट कॅनॉल केला, अंतर कमी केलं, डिगिंग कमी केलं आणि सरळ फक्त त्या भागात पाणी गेलं, एसटी गावात पोचली, माणसं गेली आली काय त्यांना बघायचं नाही, अशा पद्धतीने केलं. दिवाळीपर्यंत त्यांना संधी द्या, नाहीतर दिवाळी आपली आंदोलने सुरू करा सगळ्यांनी.
तीव्र आंदोलन
म्हणजे पदींच्यापासनं माहूरच्या पुढे दुष्काळ पडत नाही, पण हे सगळं केलं पाहिजे.
असाला, कारण का मूळ वाल्हा आमचं 4,500 हेक्टर क्षेत्र असताना जर आम्हाला 700 हेक्टर वरती घेतात आणि मूळ पाईपलाईन खालनं नेतात गावाच्या खालनं, मग आमचा वंचित असला आडाचीवाडी ग्रामपंचायत असेल, वागदरवाडी ग्रामपंचायत असेल, सुकलवाडी ग्रामपंचायत, हा सगळा क्षेत्र ओलितांना वंचित राहत होता. म्हणून ते आम्ही वाल्हेकर ग्रामस्थ म्हणून ते बंद पाडलं काम.
सांगितलं होतं की पहिली 16 गावं भिजवा आणि नंतर मग राहिलं पाणी तुम्ही दुसऱ्या गावांना द्या.
म्हणजे हा एक प्रकारे जनतेच्या पैशाची ही एक प्रकारे लूटच म्हणावी लागेल. 87 कोटीवरची योजना आज जवळपास जर पूर्णत्वाकडे जर बघितलं तर कमीत कमी 3000 कोटीच्या पुढे जाऊ शकते.
लागेल. आम्ही कडक इशारा देतोय आता की आम्ही मतदानावर बहिष्कार पण टाकण्याच्या विचारात आहोत. आमची 15-16 गावं किंवा आम्ही आंदोलन पण करणार आहोत.
जे पहिले कमांडमधलं क्षेत्र होतं ते हाय असं ठेवून आम्हाला सर्वांना पाणी द्यावं, ही आमची सर्वांची कळकळीची विनंती आहे.
गुंजवणी पाणी पुरवठा योजना हा पुरंदरच्या राजकारणातील गाजणारा विषय आहे. मात्र ज्या भागात गुंजवणीचं पाणी जाणार आहे, ज्या भागातील शेतकऱ्यांना गुंजवणीचं पाणी मिळणार आहे, त्या शेतकऱ्यांना गुंजवणी प्रकल्पाबद्दल काय वाटतं, त्यांना कसा हवा आहे त्यांचा प्रकल्प, याबाबत आपण जाणून घेणार आहोत.
आरक्षणाची रचना काय आणि ओबीसी आरक्षण लढ्याची आजची याच्या दृष्टीने पाहिलं की तमिळनाडूमधील एकूण 70% आरक्षणाची सीमा आहे.
या प्रकल्पाच्या आडून नक्की राजकारण काय घडतंय आणि लोकांना काय अपेक्षित आहे याबाबतचा आम्ही आढावा घेतलाय आणि हा आढावा घेऊन येतोय आज सकाळी 11 वाजता न्यूज मराठीवर.
तमिळनाडूच्या 1991च्या लोकसंख्येनुसार 87%हून अधिक समाज हा मागासवर्गीय झाला.